आगामी काळात अनेक महत्त्वाचे सण महाराष्ट्रात साजरे केले जाणार आहेत. त्या अनुषंगाने उल्हासनगर शहरातील पर्यावरणात समतोल राखण्यासाठी आणि पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी अनेक उपक्रम पालिकेमार्फत राबविले जात आहेत. तर काहीच दिवसात गणेशोत्सव हा सण मोठ्या जल्लोषात साजरा केला जाणार असून याची लगबग सध्या शहरात सुरू आहे. यासाठी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन पालिकेमार्फत नागरिकांना करण्यात आलं आहे. त्यानुसार शाडूच्या मातीच्या मूर्तीची स्थापना नागरिकांनी करावी, तसेच नागरिकांना शाडूच्या मूर्ती मिळावी यासाठी पालिकेकडून मूर्तिकारांना शाडूची माती मोफत वाटप करण्यात आली. तसेच उल्हासनगर शहरात प्रदूषण वाढले असून न्यायालयाच्या आदेशानंतरही या प्रदूषणावर पालिकेला काही नियंत्रण मिळवता आलं नाही. त्या दृष्टीनेही उल्हासनगर पालिका आता झाडे लावा ही मोहीम पुन्हा नव्याने सुरू करत असून या संदर्भात जनजागृती म्हणून एक बैठक उल्हासनगर महानगरपालिकेत आयोजित करण्यात आली होती. शहरात पर्यावरणाचा समतोल राखला जावा यासाठी उल्हासनगर पालिकेच्या वतीने समन्वय समितीही स्थापन करण्यात आली आहे. या समितीचीही महत्त्वाची बैठक पालिकेत आज पार पडली. या बैठकीत पर्यावरणासंबंधित अनेक मुद्द्यांवर पालिका आयुक्त अजित शेख, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपायुक्त सुभाष जाधव यांच्यासह पर्यावरण विभागाच्या प्रमुख विशाखा सावंत तसेच पालिका अधिकारी आणि समाजसेवक उपस्थित होते. यांनी यावेळी चर्चा केली आहे. तसेच बैठकीत अजित शेख यांनी काही महत्त्वाचे निर्णयही घेतले आहेत.
आपल्याला माहिती आहे की गणपतीचा सण काही दिवसावरती येऊन ठेपलेला आहे. त्यानंतर इतरही महत्त्वाचे सण आपल्या शहरामध्ये साजरे होतात. त्यामध्ये दिवाळी आहे, दसरा आहे. एक फेस्टिव्ह सीझन सुरू होऊन जातो आणि त्या अनुषंगाने महापालिका आणि इतर ज्या सर्व यंत्रणा आहे, शासकीय यंत्रणा, त्यांच्या माध्यमातून काही उपाययोजना, काही व्यवस्था करणं गरजेचं असतं. त्यासाठीची आपण एक समिती बनवलेली आहे आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली. त्या समितीची आज मी बैठक घेतलेली आहे. ह्या समितीमध्ये काही NGOचे पदाधिकारी आहे, विविध डिपार्टमेंटचे अधिकारी आहे, जसे पोलीस डिपार्टमेंटचे आहे, तहसील डिपार्टमेंटचे आहे, महापालिकेचे आहे. ह्या सर्व ह्या समितीची आज मी बैठक घेतलेली आहे आणि गणपती सणानिमित्त आपल्याला ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत किंवा त्यामध्ये पर्यावरणपूरक गणपती सण साजरा होण्याच्या दृष्टीने ज्या काही उपाययोजना करायच्या आहे त्याबाबत चर्चा झालेली आहे, काही नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये एक अशीसुद्धा सूचना आली की जे गणपतीचे जे उत्पादक आहेत, मूर्त्या बनवणारे जे उत्पादक आहेत त्यांनासुद्धा आपण या ठिकाणी बोलून घ्यावं, कारण आम्ही काही दिवसापूर्वी त्यांना शाडूची माती उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांना आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे की आपण शाडूचं मातीचे गणपती बनवावे, ज्यामुळं पर्यावरणासाठी एक पूरक अशी सिच्युएशन तयार होऊ शकेल. तर त्या अनुषंगाने आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे आणि ह्या समितीची एक बैठक मी ह्या सर्व उत्पादकांसोबतसुद्धा काही दिवसामध्ये घेणार आहे. हा एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा, माननीय मुख्य सचिव मॅडम यांनी एक DO letter सर्व जे डिपार्टमेंट्स आहेत त्यांना पाठवलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत की पर्यावरणाच्या रक्षणासाठी आपण काय काय उपाययोजना करणं गरजेचं आहे, लाँग टर्म उपाययोजना करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ झाडांची लागवड आहे किंवा डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये झाडं लागवडीसाठी जागा राखून ठेवणं आहे, नदीच्या किनारी झाडांचं लागवड करणं गरजेचं आहे. या सर्व प्रकारच्या ज्या उपाययोजना आहे की ज्यामुळं पर्यावरणाचा समतोल राखला जाईल, अशा प्रकारची सूचना माननीय मुख्य सचिव मॅडम यांनी दिलेल्या आहे. त्या अनुषंगाने सुद्धा मी ही बैठक घेतलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा आम्ही काही नियोजन त्या दृष्टीने केलेलं आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, ambernath, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.